मी महेश देवने गेल्या पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून या मराठी राहतो मला ज्यावेळेस माझं शिक्षण पूर्ण झालं दोन हजार पाचपासून पूर्वीपासूनच मला सामाजिक कार्याची आवड होती त्यामुळे मी सुरुवातच सामाजिक कार्यापासून केली आणि दोन हजार पाचला ज्यावेळेस पक्षामध्ये प्रवेश केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तेव्हापासून आज तागाईपर्यंत पक्षाशी एकनिष्ठ राहून प्रामाणिकपणे काम केलेलं आहे त्यानंतर दोन त्या हजार सातला या ठिकाणी मी नेमणूक लढली होती त्यामध्ये आज तशा मताने पराभूत झालो आणि त्याच्यानंतर मला दोन टर्म झाले त्यावेळेस काही तांत्रिक पण मला माघार घ्यावी लागते परंतु आता नगरपालिका दोन हजार पंचवीसच्या हो घातलेल्या आहेत यामध्ये मी पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून आदरणीय मंत्री महोदय बाबासाहेबजी पाटील साहेब राजाची माजी बाळासाहेब जाधव अविनाश भैया असतील सभापती पंचकराव पाटील असतील युवराज भैया असतील सूरज पाटील असतील या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये मी या प्रभात क्रमांक निवडणूक लढण्याची इच्छुक आहे तर या ठिकाणी मी सामाजिक क्षेत्र राजकीय क्षेत्र सांस्कृतिक क्षेत्र धार्मिक क्षेत्र त्यानंतर अनेक क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे याची तुम्हाला आताच मी तुम्हाला सगळं या ठिकाणी दाखवलेलं आहे यामध्ये रक्तदानशिबिर असतील व्याख्यान असतील त्याच्यानंतर रस्ते दुरुस्ती असतील धनकचरा असेल वृक्षारोपण असेल त्याच्यात शेतकऱ्यांना मदत असते त्यांना डीपी देणं असेल किंवा त्यांचे जे त्यांना बिल माफ करा म्हणून त्याच्यासाठी असेल अशा अनेक त्या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांना बाजारमध्ये रस्त्यावर बाजार विकण्यापेक्षा त्यांना जागा देण्यासाठी असतील अशा अनेक प्रकारचे त्याच्यानंतर समाज जी काम आहे हे काम या ठिकाणी मी मागे काळामध्ये केलेले आहे तर माझे जनतेना विनंती आहे की मी आपल्या प्रत्येक कामामध्ये या ठिकाणी हिरवीने भाग घेतला आहे आपण हक त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे आणि आता सध्या परिस्थितीमध्ये मी मागे काळामध्ये जे काम केलं आहे त्या काळाचे दररोज व्हॉट्सअप आणि फेसबुकलासला मी टाकत आहे काम केलेलं आहे आणि प्रत्यक्षात आपण या ठिकाणी पाहिलेलं पाहतो मागील केलेल्या सामाजिक सांस्कृतिक राजकीय शैक्षणिक धार्मिक या सर्व बाबी लक्षात घेऊन या ठिकाणी मी केलेल्या वीस वर्षाच्या कामाचा आढावा या ठिकाणी आपला दाखवलेला आहे आणि याच पावती शंभर टक्के मला साहेब देतील कारण मी पक्षाकडे या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा मधून उमेदवारी मागितलेली आहे आणि तर सगळा राजकीय जीवनाचा किंवा सामाजिक जीवनाचा हा सगळा लेखाजो का सगळ्यांना दाखवला आहे त्यामुळे साहेब शंभर टक्के मला निश्चित या ठिकाणी दे तिकीट देतील अशी दे अपेक्षा आहे आणि साहेबांना मी विनंती करणार आहे की माझं काम पाहिलेलं आहे आपण मला तिकीट देण्यात यावं दे आणि जनतेला पण मी विनंती करणार आहे की बाबा या ठिकाणी मला आपण सगळ्यांनी आशीर्वाद आशीर्वाद रूपी या ठिकाणी मतदार निवडून देता ही मला पूर्णपणे अपेक्षा आहे